प्रफुल्ल पटेल साहेब, तटकरे साहेब, सन्माननीय खासदार ताई, सन्माननीय सर्व मंत्रीगण, आमदार बंधू, माजी आमदार, खासदार, उपस्थित सर्व बंधू भगिनी, तरुण मित्र, पत्रकार मित्र आणि सर्व चॅनलचे प्रतिनिधी, सर्वांना सव्वीसाव्या वर्धापन दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो, लाख लाख शुभेच्छा देतो. मला सांगतानाच सांगितले का दोन मिनिटात संपवा. मला एक तर कमी वेळेत बोलता येत नाही, गाडो हळूहळू हळूहळू गरम होते, पण चला आता संपवायचा प्रयत्न करू. या ठिकाणी दादांच्या संदर्भात दादाचं काम, पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं काम जर आपण बघितलं असेल तर ही तुमची आपली सगळ्यांची उपस्थितीच त्या ठिकाणी साक्ष देते का दा-, दादा ज्या पद्धतीनं आपल्याला घवघवीत यश विधानसभेला मिळवून दिलं, पण सगळ्यांची कृपा आपल्या कामावर आहे, आपल्या एक रोखठोकपणावर त्या ठिकाणी सगळेजण अगदी भाळून जातात आणि त्याचंच हे उदाहरण त्या ठिकाणी आहे. त्याबरोबर मी तर आज बघितलं, रुपालीताईंनी सांगितलं का आज वटपौर्णिमा. बऱ्याच महिलांना वाटत असेल का आजची वटपौर्णिमा, पण परमेश्वर सुद्धा आपल्यावर खुश आहे. दोन दिवस वटपौर्णिमा आहे. अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी काहीतरी वटपौर्णिमा सुरू होते आणि उद्या दीड वाजेपर्यंत वटपौर्णिमा आहे. म्हणजे सगळ्या बाजूनी आपल्याला भरभरून देण्यासाठी सगळ्यांची तयारी त्या ठिकाणी आहे. फक्त माझी विनंती राहील युवकांना आणि युवतींना सगळ्यांनाच आपल्याला का जे काही आतापर्यंत आपण घवघवीत यश मिळवून दिलंय, दादाचं काम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. विशेषतः मी मराठवाडा आणि विदर्भासाठी सांगेन का ज्या वेळेला जायकवाडीचा प्रश्न येतो, जळगावचा प्रश्न येतो, माझी विनंती आहे आपल्या मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या सगळ्या बंधूंना, सगळ्या युवकांना, एकदा या आमच्या मतदारसंघात नाशिकमध्ये आणि बघा, आदरणीय भुजबळ साहेब असतील, तटकरे साहेब जलसंपदा मंत्री होते, त्यावेळेच्या ज्या काही योजना त्याच्यावर विरोधकांनी खूप अरबी समुद्राचं पाणी हे बंगालच्या उपसागराला आणायला निघालेत म्हणे, हे काय नाथाच्याही पुढे गेले का काय? कारण नाथच फक्त नाथाच्या घरची उलटी खूण अशा पद्धतीने सांगत होते. दोनच मिनिटात संपवतो. पण आपण बघितलं असेल मांजरपाड्यासहित बावीस योजना, आता एक दरा नारपार या योजनेंना जेव्हा जेव्हा दादा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी म्हणजे उपमुख्यमंत्री किंवा वित्त उपमुख्यमंत्री किंवा वित्तमंत्री असतील त्या त्या वेळेला खूप चांगल्या पद्धतीचा निधी देऊन पाच सहा वर्षापासून ते पाणी आपल्या इकडे वळालंय. एकदा माझं आमंत्रण आहे, आपल्याला सगळ्यांनी यावं. मला फोन नाही पण घरून फोन आल्यासारखा वाटतो.
तर घरून सांगतात, बऱ्याच महिलांना यायचं होतं, पण बहिणीसारख्या ननंदा, भावासारखे दीर, दादांना एका उच्च पदावर पाहण्यासाठी आम्ही सगळे आतुर, अशा पद्धतीचा घरून फोन आलाय, कारण त्यांना इथे येता आलं नाही. कारण जसं आकाशात तारा, अंगठीत हिरा आणि कामाचा आमचा दादाच खरा. फार न बोलता मला वाटतंय सगळ्यांना बोलायचं आहे, मी जास्त वेळ आपला घेणार नाही, पण दादा एक विश्वास देतो या सगळ्या ह्याच्यावरून. जिल्हा परिषद, पंचायत समिती, सहकाराच्या ज्या काही निवडणुका येतील त्या ठिकाणी आपण बेधडक आमच्यावर सगळं सोडा, आपण जास्त तकतक करू नका. कारण आता मी पाहिलंय प्रवेश घेणाऱ्यांची संख्या खूप वाढलेली आहे. मी मध्यंतरी खासदार सुनेत्राताईंकडे गेलो होतो. ताई, माझं पहिलं आमंत्रण, माझ्या इथले जेवढे का आता मला जे काही भूमिपूजन करायची आहे त्यांना दादाऐवजी आपण यावं अशी माझी विनंती. धन्यवाद.
धन्यवाद झिरवाळ साहेब. यानंतर मी मंचावरती आमंत्रित करतोय राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांना की त्यांनी यावं आणि आपलं सर्वांना मार्गदर्शन करावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ साहेब, जोरदार टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अजितदादा पवार यांचा, अजितदादा पवार तुम आगे बढ़ो. धन्यवाद. कारण दोनच मिनिटं भाषण करायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज आपल्या भव्य आणि दिव्य मेळाव्याला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमचे नेते प्रफुल्लभाई, राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते खासदार तटकरे साहेब, खासदार सुनेत्रा वहिनी, व्यासपीठावर उपस्थित मंत्रिमंडळातील माझे सर्व सहकारी, विधिमंडळातील माझे सर्व सहकारी, राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व माजी आमदार, सर्व पदाधिकारी, मोठ्या संख्येनं राज्यभरातून आलेले सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि तरुण मित्रांनो, पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत, तटकरे साहेबांच्या मार्फत मी आपली सर्वांची पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो, कारण जवळजवळ याही पेक्षा बाहेर तिप्पट गर्दी जमलेली आहे आणि आम्ही आपली सर्वांची इथं सोय करू शकलो नाही, त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. इतका प्रचंड विराट मेळावा होईल अशी कल्पना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना नव्हती, कारण फार मोठा पाऊस ज्यावेळी आम्ही नियोजन केलं होतं त्यावेळी आम्ही आम्ही मनामध्ये विचार आणलेला होता. बंधू भगिनींनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना स्वाभिमानाच्या प्रश्नावर सव्वीस वर्षापूर्वी झाली. मी अधिक वेळ घेणार नाही, मी एक दोन तीन मुद्दे मांडून ज्यांच्या भाषणाची आपण वाट पाहतात त्या अजितदादांनी आणि प्रफुल्लभाईंना मी वेळ देणार आहे. बंधू, सव्वीस वर्षापूर्वी आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. त्यानंतर अनेक चढ उतार आपण सर्वांनी पाहिलेले आहेत. दोन जुलै दोन हजार तेवीसला अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकीय भूमिका बदलली. बंधू भगिनींनो, अनेकांच्या भुयावया उंचावल्या. कदाचित सत्तेमध्ये जाण्यासाठी, स्वतःला बचाव करण्यासाठी मंडळी जात आहेत अशा प्रकारचा अनेक गैरसमज करण्याचा प्रयत्न अनेकांनी केला. बंधू भगिनींनो, आमच्या विचारसरणीमध्ये कोणताही फरक झाला नव्हता. पहिल्यांदा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ असताना पुलोद ज्यावेळा काढलेलं होतं त्यावेळा सुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षावर गेलेलो होतो. त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पक्षाला बाहेरून अनेक वेळा आम्ही पाठिंबा दिलेला होता. याही वेळा आम्ही भारतीय जनता पक्षाला युतीला पाठिंबा दिला. आम्ही आमचं जे शाहू फुले आंबेडकर आणि शिवाजी महाराजांचे विचार आहेत ते सोडलेले नाहीत. आणि म्हणून मी सांगू इच्छितो, लोकसभेत ज्या पद्धतीने नेरेटिव्ह करण्याचा प्रयत्न झाला, आपल्या देशाचं संविधान बदलणार, या संविधानाच्या प्रश्नावर अनेक समाजामध्ये गैरसमज करण्याचा प्रयत्न झाला. मी या निमित्ताने सांगू इच्छितो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी पुरोगामी विचार सोडलेला नाही. दलित, ओबीसी आणि अल्पसंख्याकांचा खरा जर कोण मित्र असेल तर अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच म्हणून काम करेल, अशा प्रकारचं आश्वासन या निमित्ताने सर्व नेते आमचे देतील. बंधू भगिनींनो, लोकसभेच्या निवडणुकीत आपला थोडासा कमी मतं आपल्याला मिळाली. सतरा जागा फक्त युतीच्या आल्या, एकतीस जागा महाविकास आघाडीच्या आल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय होईल याची सगळ्यांना भीती होती. महाविकास आघाडीचे नेते मतमोजणीच्या आदल्या दिवशी एकत्र जमले त्यांनी आपली सत्ता येणार आहे खाती वाटून घेतली. मुख्यमंत्री कुणी व्हायचं ठरवलं, उपमुख्यमंत्री कुणी व्हायचं ठरवलं, खाते वाटप पूर्ण केलं, हॉटेल आणि सगळे हेलिकॉप्टर बुक केले आणि दुसऱ्या दिवशी आपण बघितलं असाल जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस जागा या युतीच्या आल्या आणि महाविकास आघाडीचा भ्रमनिरास झाला. म्हणून ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणींनी आम्हाला सहकार्य केलं, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांनी सहकार्य केलं आणि सत्तेत जाण्याचा उद्देश जो अजितदादाचा होता की केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची सत्ता आहे, आपली राज्यामध्ये जर ही सत्ता आली तर डबल इंजिनमुळे सत्तेचा आणि सत्तेमधून या राज्याचा विकास होईल, ही एकच भावना घेऊन आम्ही सत्तेमध्ये गेलो आणि सर्व समाजाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना आपल्याला सर्वांना आम्ही आव्हान केलं आहे की तुम्हा सर्वांचं हित करणं, तुमच्या सर्वांचं संरक्षण करण्याचं काम अजितदादा पवारांच्या नेतृत्वाने निश्चित होईल, एवढा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. म्हणून आता ऑक्टोबर नंतर किंवा ऑक्टोबर पर्यंत कालच राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलेलं आहे की आता दिवाळीनंतर तीन टप्प्यात आम्ही निवडणुका घेणार आहोत. आता आपल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद